दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. पोलीस की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे.
दाखल करण्यापूर्वी संबंधित कार्यालय प्रमुखाची परवानगी घेतल्याशिवाय गुन्हे दाखल करण्यात येऊ नये, अशा स्वरूपाचे दोन पत्र माननीय SP साहेबांना दिलेले होते. तरीसुद्धा पत्र देऊनसुद्धा त्यांच्या आदेशाचं पालन न करता हे गुन्हा काल दाखल झालेला आहे. त्यामुळे दोघांचीही मानसिकता त्या दोन्ही कर्मचाऱ्यांची बिघडलेली आहे. ते काय कुठले सराईत गुन्हेगार नाही, ते दोन्हीही माजी सैनिक आहेत आणि ते काय असे कुठले गुन्हेगार नाही. ते अर्जदार एखादा अर्ज सादर करतो, त्याच्यावर पुढे कार्यालयीन कामकाज होत असतं.
आज काय केलं मग?
आज आम्ही सर्व तलाठी संघटना, तलाठी मंडळ अधिकारी संघटना, कोतवाल संघटना, महसूल कर्मचारी संघटना, तहसीलदार, नायब तहसीलदार संघटना आणि उपविभागीय अधिकारी संघटना यांनी कामबंद आंदोलनाचं निवेदन दिलेलं आहे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना.
किती दिवस आंदोलन?
जोपर्यंत कारवाई होत नाही संबंधित अधिकाऱ्यावर, पोलीस अधिकाऱ्यावर, तोपर्यंत आमचं कामबंद आंदोलन राहणार आहे.